आज मला अतिशय आनंद आहे की हिंगणघाटमध्ये पुन्हा एकदा आपल्यामध्ये मी उपस्थित आहे. खरं तर हिंगणघाट हे शहर अतिशय कार्यक्षम अशा प्रकारचं एक शहर आहे. कापसाची बाजारपेठ असेल, सोयाबीन, जिनिंग, डाळीची मिल, टेक्स्टाईल उद्योग अशा अनेक गोष्टी वर्षानुवर्ष या हिंगणघाटमध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि सातत्याने एक विस्तार घेणारं अशा प्रकारचं शहर म्हणून या हिंगणघाटकडे आपण पाहतो. आज मला अतिशय आनंद आहे की या हिंगणघाटच्या नगराध्यक्ष पदाकरता भारतीय जनता पक्षाने नैनाताई तुळसकर यांच्यासारख्या एक अतिशय उच्च विद्याविभूषित अशा प्रकारच्या उमेदवाराला या ठिकाणी उमेदवारी दिली आहे. त्या M S C gold medalist आहेत, नेट सेट उत्तीर्ण आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं घनकचरा व्यवस्थापनामध्ये त्यांचं डॉक्टरेट आहे आणि सहा पेटंट त्यांच्या नावाने आहे. मला असं वाटतं की विदर्भामध्ये सर्वाधिक उच्च विद्याविभूषित जर कोणी उमेदवार असेल तर हिंगणघाटच्या नैनाताई आहेत. आणि आता घनकचरा व्यवस्थापनामध्ये त्यांचं इतकं चांगलं काम असल्यामुळे त्यांना तुम्ही निवडून देणारच आहात, माझ्या मनात त्याची शंका नाही आहे. पण समीर भाऊ, आता नैनाताई आणि तुमची जबाबदारी आहे की तुम्ही घनकचरा व्यवस्थापनाचं एक हिंगणघाट मॉडेल तयार करा आणि त्याकरता जी काही तुम्हाला मदत लागेल ती सगळी मदत मी करेन. पण या ज्ञानाचा फायदा हा निश्चितपणे आपल्या कामामध्ये देखील त्या ठिकाणी झाला पाहिजे.